ए मावशी, अगं म्हटलं दिवसाचे बारा वाजले, आतापर्यंत तू घरात काय करत होती?
हा अगं बाई, माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी त्याचं दाबत होती.
काय
माझ्या नवऱ्याचं डोकं उठलं होतं, मी त्याचं डोकं दाबत होती.
असं वय झाले ना?
बरं, सगळ्यांची तयारी झाली. पहिला नंबर कोणाचा?
पहिला नंबर.
नंबर बरं, विकायला काय घेतलं?
हा माझा पहिला नंबर माझा विकण्यासाठी घेतलं मोठ्या लोकांचा हलवा.
हा काय घेतलं? मोठ्या लोकांचा हलवा आणि हा गरीबासना कोणा हलवा?
हा ए म्हातारे, अगं हेच तर कळत नाही तुला. मोठ्या लोकांचा हलवा म्हणजे माझा हलवा आहे ना, ते फक्त श्रीमंत लोक घेऊ शकतात. आणि श्रीमंत मंडळी कुठं आहे? ती जेवढ्या मागं बसलेली मंडळी आहे ना गप्प, ते सर्व श्रीमंत मंडळी आहे. ते माझा हलवा घेऊ शकता आणि खाऊ शकता. आणि ही जे समोर बसलेली मंडळी आहे बिचारे गरीब आहेत ग, यांच्याजवळ पैसे नाही, बघ त्यांचे तोंड कसे झाले. आत्या ग बया.
जेवढा मोठा तेवढा खोटा व.
बघ.
याच गरीब बिचारा काम येत.
आ
शंभर दोनशे रुपये रोज वर कामले जात, खार बाद राहतस या पटकन जात पटकन आलाय येत.
हा हम्म काय ग?
हलवा घेऊन मन मोकळे होतात.
का मावशी, पायात पंजे, हातात बांगड्या, बांगड्या, होटात लाली, डोळ्यात काजळ, नाकात ग
शिंगार पंजे, हातात तंगड्या बांगड्या, लाली, काजळ, शंभूड,
फुल्ली फुल्ली फुल्ली.
हा मुल्ली मुल्ली मुल्ली.
हा व्यवस्थित बोल. अशी म्हणते का मी?
मग
तसं नाही. फुल्ली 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 फुल्ली.
हा मुल्ली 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 मुल्ली.
अगं वेळेस तुला फुली म्हणायचं किंवा नंतर म्हणायचं.
आणत नाही.
हे पाय पाय, त्यांनी माझी साडी आणली.
लय भारी साडी आहे ना. कोणती साडी?
माझ्या साडीचं नाव.
लय भारी साडी.
अगं ज्यांनी ही साडी आणली ना त्यांना बघते ना मी कुठं थांबलेली आहे तर.
कोणती?
कुठं आहे,
बोला.
कुठं आहेत बसलेले? अहो मी काय म्हणते, ज्यांनी ही साडी आणली ना वरती हात करा बघू. करा ना, वरती हात करा. हा ए मावशे, हे ज्यांनी ज्यांनी हात वरती केलेत ना तेच माझ्या भावांनी आणली ही साडी.
हा भाऊ म्हणतात ते ना, तोंड दे कसं उतरी गे, जस काय चार पाच एकर काहीच गए बाप.
माझ्या साडीचं नाव थांब टकल्या भांग पाडते.
हा कोणती? कोणती?
थांब टकल्या भांग पाडते.
मनी बेन थांब टाकल्या शॅम्पू लावते
काय आहे का ग?
त्यांना बाला तरी वाढती बेचाराना.
हो ग बाई. मावशी झाली माझी तयारी, जाते?
कसे?
आत्याबाई कशी जाते?
तू चाल, मी नाही जात.
अगं तू इथं थांबीत जाते. साध्या मिश्र.
चला दोन नंबर.
अगं नमस्कार मावशीबाई.
नमस्कारला चमत्कार दोन मस्त का हेल्याचा काय समाचार?
अय अगं हेल्याचं काय काम ग?
बरं तुझी तयारी झाली का?
झाली ना.
बरं विकायला काय घेतलं?
मावशीबाई तू खरंच सांग, तू मला विचारलं?
हा मी तुलाच विचारलं.
अय मावशीबाई तू खरंच सांग ना, तू मला विचारलं?
मी तुलाच विचारलं.
मावशीबाई तू खरंच सांग, तू मला विचारलं?
बाबा तुलाच विचारलं.
मला वाटलं का मला विचारलं.
आ, आ, आ? मी तुलाच विचारलं.
मावशीबाई मी काय घेतलं ताक, माझं मन आहे पाक, तू नाही का त्या बाबा खाली जाऊन वाग.
ताप पाप.
हा हा देव बाबा.
बाबाने तो चांगला टपुऱ्या देखील.